जुनी कार स्वस्तात खरेदी करून देतो असा आमिष दाखवून मिरज इथल्या तिघांनी panhala तालुक्यातील कोडोली इथल्या एका व्यक्तीला तीन लाख चौदा हजार रुपयांना गंडा घातलाय. याबाबत कोडोली पोलीस ठाण्यात तक्रार नोंद झाली असून पोलिसांनी तिघा आरोपींना अटक केली आहे. panhala तालुक्यातील कोडोली इथले संदीप गायकवाड यांना जुनी कार खरेदी करायची होती. त्यासाठी त्यांनी त्यांचे मिरज इथले मित्र अक्षय आवळे यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी आपल्या दोन मित्रांच्या साहाय्यानं जुनी बलेनो कार तुम्हाला उपलब्ध करून देतो असं आश्वासन दिलं. त्यानंतर त्यांनी जुन्या एका मारुती बलेनो कारचे फोटो संदीप गायकवाड यांना दाखवले आणि ती गाडी तुम्हाला विकत देतो असं सांगून त्यांच्याकडून पाच मार्च दोन हजार पंचवीस पासून वेळोवेळी तीन लाख चौदा हजार रुपये इतकी रक्कम उचलली. अक्षय आवळे यांच्या खात्यावर दोन लाख चौदा हजार रुपये तर त्याचे सहकारी आसिफ शेख आणि मोहम्मद शेख या दोघांच्या खात्यावर प्रत्येकी पन्नास हजार रुपये असे एकूण तीन लाख चौदा हजार रुपये या तिघांनी उकळले. दरम्यान संदीप गायकवाड यांनी कार मिळेल म्हणून बरेच दिवस वाट पाहिली, मात्र त्यांना कार मिळाली नाही. याबाबत विचारणा करण्यासाठी संदीप गायकवाड हे अक्षय आवळेच्या घरी गेले. त्यावेळी गाडी आणि पैसे परत मागायचे नाहीत, अन्यथा तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी अक्षय आवळे यानं दिली. त्यामुळे गायकवाड यांनी कोडोली पोलीस ठाण्यामध्ये तिघांविरोधात गुन्हा दाखल केलाय.
सेकंड हँड गाडी घ्यायची होती. माझे संबंधित मिरजेचे मित्र होते, त्यांच्याकडे मी विचार केल्यावर त्यांनी मला इथं कोडोली दो आल्यानंतर मला गाडी मोबाईलवर दावली. गाडी मला पास पडली. गाडी पास पडल्यानंतर त्यांनी मला सांगितले की मला ॲडव्हान्स पाठवायला लागणार. मी त्यासनी ऑनलाईन पद्धतीत तीन लाख चौदा हजार रुपये मी त्यासनी ऑनलाईन पद्धतीने पाठवलं. पैसे पाठवल्यानंतर एक दोन महिने त्यांच्याशी कॉन्टॅक्ट, म्हणजे आज देतो उद्या देतो असं चालू केलं तिने. दोन महिन्यानंतर फोनच बंद केला तिने, माझा फोनच उचलणार. त्यानंतर मी त्यांच्या घरी गेलो. घरी गेल्यानंतर मला भेटल्यानंतर त्यांनी सांगितले की जर परत जर इकडे आलास आणि पैसे जर मागितलेस तर तुला जिवंत सोडणार नाही, कुठलं पैसे देत नाही. हे तिने सांगितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझी फसवणूक झाल्या.
दरम्यान पोलिसांनी तात्काळ तिन्ही आरोपींना मिरजमधून ताब्यात घेतलंय. याबाबत कोडोली पोलीस अधिक तपास करतायत.